जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जर आपण आता इंस्टाग्राम जर तुम्ही ट्रेंडिंगला जर बघाल तर आपले फोटो अपलोड करून जे 3D अशा प्रकारचे इमेज अपलोड जे आपण बघत आहात, पूर्ण हे जे ट्रेंडिंगलाच आहे. हे जे कुठल्या ॲपवर बनवतात हे जे तुम्हाला मी आज सांगणार आहे, जे ॲपचं पण नाव जे तुम्हाला रिव्हील करून सांगणार आहे, ते कुठून डाउनलोड करतात, कसं काय, ते पूर्ण स्टेप बाय स्टेप जे तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो नक्की लाईक करा. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिल्यांदा जे ते ॲप आहे त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो जेमिनी. हे गुगलचं मित्रांनो ऑफिशियल एक ॲप आहे जेमिनी म्हणून. त्यावरती मित्रांनो आपण फोटो अशा प्रकारे बनवू शकतो. तर ते मित्रांनो ChatGPTवरून आपल्याला बनवता येते. आपण जे आता जेमिनीवरून जे कसं बनवतं हे जे तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिल्यांदा जे काय तुम्हाला प्ले स्टोअर ॲप जे पहिल्यांदा डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. सिम्पली प्ले स्टोअर ते ॲप जे आपल्याला ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर जे तुम्ही सर्च बार जवळ तुम्ही बघू शकता, इथं खाली जे सर्च बार आहे ओपनला आहे खाली सेंटरला, सिम्पली सर्चवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केलं इथून जे तुम्ही वर सर्च बार आहे सिम्पली सर्च बारवरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली ते क्लिक करून घ्यायचं आहे एकदा. ते क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला काय टाकायचं आहे की तुम्ही जे सांगणार आहे ते जे मित्रांनो स्पेलिंग नाही मिस्टेक करता तुम्हाला टाकायचं आहे. जेमिनी म्हणजे मित्रांनो सर्च करून घ्यायचं आहे. मी आता इथे त्याच्यावरती मित्रांनो टेक्स्ट करून मी तुम्हाला सांगतो एकदा. जेमिनी मित्रांनो हे जे तुम्हाला स्पेलिंग नाही मिस्टेक करता तर मग टाकून घ्यायचं आहे. मी ते टाकून घेतो. हे जे टाकून झाल्यानंतर इथून जे तुम्हाला सिम्पली सर्चवरती मित्रांनो तुम्हाला खाली क्लिक करून घ्यायचं. सिम्पली इथे सर्चवरती मित्रांनो क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता 2 नंबरला जे आपलं ॲप जे इथं आलेलं आहे गुगल LLC म्हणून, हे गुगल जेमिनी. सिम्पली इथून जे तुम्हाला इन्स्टॉलवरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर सिम्पली त्याच्यावरती मित्रांनो मी इन्स्टॉलवरती मित्रांनो क्लिक करून घेतो. तर इन्स्टॉल काय मित्रांनो लगेच होते. 2 MB जे मित्रांनो आपले ॲप आहे. तर बघू शकता इथे मित्रांनो जे माझं ॲप जे इथं ओपन झालं आहे, स्कॅनिंग फॉर व्हायरस, जे व्हायरस वगैरे काय नाही. ओपन सिम्पली ओपनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ओपनवरती क्लिक केलं हे अशा प्रकारचे मित्रांनो माझं अकाउंट इथं ओपन केलं आहे. सिम्पली जर तुमचं अकाउंट नसेल तर सिम्पली काय करायचं, तुमचं जे जीमेल आहे, जीमेलद्वारे मित्रांनो तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जे मित्रांनो माझं लॉग इन आहे म्हणजे इथं माझं नाव इथं आलेलं आहे. इथून जे तुम्ही प्रॉम्प्ट टाकून जे तुमचे फोटो जे जनरेट करू शकताय. जर तुम्हाला प्रॉम्प्ट जर तुम्हाला माहीत नसेल तर खाली कमेंटमध्ये सांगा प्रॉम्प्ट म्हणजे तुम्ही मेसेज करा, आपण दुसरा व्हिडिओ मित्रांनो त्यावरती मित्रांनो बनवूया. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंगमध्ये. मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.